नमस्कार मित्रांनो, मी विकास, पुन्हा स्वागत आहे आपलं ओढ नात्यांची आपल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मित्रांनो आलो आपण त्या घरापासून जवळ असलेल्या डोंबिवली या ठिकाणी आणि डोंबिवलीमध्ये नवीन नवीन सतत सुरू झालेली गणेश नगर जेटी या ठिकाणी आपण आज व्हिजिट दिलेली आहे. माझ्या पाठी आपण पाहू शकता, सोबत माझ्या अमित आहे. आज सुट्टी, संडेचा दिवस आहे आणि फिरण्यासाठी आलो आहेत. आपल्या घराचा जवळच न्यू नव्याने ओपन होते ते गणेश नगर जेटी. गणेश नगर जेटीचं या ठिकाणी पाठीमागे स्टॉप केलेले आहे आणि पूर्ण आपण इकला इकडचा परिसर पाहणार आहोत. सुंदर असे या ठिकाणी शेड्स बनवलेले आहेत थांबण्यासाठी, क्यूसाठी आणि इकडचं सौंदर्य पाहण्यासाठी. ठिकाणी आपण एक्सप्लोअर केलंय मित्रांनो आणि सोबत अमित आहे. अमिता थोडी लाजते या ठिकाणी सर्वांमध्ये बोलण्यासाठी, पण आपण युट्यूबर आहे आणि आपल्याला कामच आहे आपलं सर्वांना वेगवेगळ्या माहिती देण्यासाठी. तर पाठी आपण चला, पाठी जे स्टॉप वगैरे बनवले ते खूपच सुंदर आहे मित्रांनो. पूर्ण काम झाल्यानंतर खूप छान वाटेल. आपल्या डोंबिवलीमध्ये एवढे सुंदर सुंदर दृश्य पाहण्यासाठी स्पॉट आहेत हे पहिल्यांदाच मला कळालं आणि नव्याने हे सुरुवात झालेली आहे या ठिकाणी. याची या ठिकाणी स्टेअर्स वगैरे बनवले बसण्यासाठी सर्वांसाठी, खूप सुंदर. इकडनं जेटी लॉन्च होणार आणि एक खूप सुंदर असा स्पॉट या ठिकाणी बनवला. पहिल्यांदाच पाहिलं मित्रांनो आपल्या डोंबिवलीमध्ये एवढं सुंदर असा स्पॉट वगैरे त्या ठिकाणी बनवलाय आणि इतर ठिकाणी बरंच आहे. आपल्या डोंबिवलीमध्ये सुरू झालेली मित्रांनो, जसं कल्याणमध्ये गणेश घाट आहे तसंच आपल्या डोंबिवलीमध्ये आता गणेश नगर जेटी या ठिकाणी सुरू होणार आहे आणि काही दिवसातच याचं लॉन्च या ठिकाणी होणार आहे मित्रांनो. आपल्या गण कल्याण जर आपल्या या ठिकाणी यायचं असेल तर डोंबिवली रेल्वे स्टेशन वेस्ट इकडनं आपण येऊ शकता. स्टेशनपासून आपल्याला या ठिकाणी ऑटो मिळेल आणि ऑटो आपल्याला सोडेल गणेश नगर ठिकाणी. अमिता आहे आणि अमितालाही खूप छान वाटले मित्रांनो इथे येऊन. आणि हा सर्व खाडीचा परिसर एकांत घालवण्यासाठी आणि सायंकाळचा वेळ, त्याच्यात हा पावसाळ्याचे दिवस, तर खूप छान वाटतं मित्रांनो या ठिकाणी भेट देण्यासाठी. तर वातावरण खूप शांत आणि खूप गार झालेलं आहे. बरेच लोक येतात या ठिकाणी रील्स वगैरे बनवण्यासाठी, फोटो वगैरे कॅप्चर करण्यासाठी. जर आपल्याला या ठिकाणी येण्याचा आनंद घ्यायचा असेल तर नक्की भेट द्या आपल्या गणेश नगर जेटी या ठिकाणी. या ठिकाणी वेगवेगळ्या वायर वारली डिझाईन केलेली आहे.
ही संपूर्ण वॉल मित्रांनो खूप छान अशी रंगवली आहे. या स्टॉपवर मित्रांनो संपूर्ण हा जेटीचा पॉईंट दिसतो. सो या ठिकाणी पर्यंत आपण मित्रांनो पोहोचलोय आणि विश्रांतीसाठी क्षणभर या ठिकाणी बसलोय. खूप सुंदर दृश्य आहे. शूट कम केलंय आम्ही, पण खूप शांती आणि खूप समाधान वाटतं मित्रांनो या ठिकाणी. त्यात पाऊस पडला तर पावसाच्या दिवसात खूपच छान दिसेल या ठिकाणी मित्रांनो. तर नक्की भेट द्या आपल्या गणेश नगर जेटीला. आम्ही ॲक्च्युली वाट बघतो ना पाऊस कधी पडेल.
हम्म.
बोल.
हो, आम्ही वाट बघत होतो की ॲक्च्युली पाऊस कधी पडेल.
ॲक्च्युली घरातून निघालो ना आम्ही, आम्हाला असं वाटलं की पाऊस वगैरे असेल या ठिकाणी, आणि
हो ना, खूप पाऊस होता, पण इथे आल्यावर पाऊस थांबून गेला.
पण ठीक आहे, वातावरण खूप सुंदर झालं, खूप छान झालं, सर्वीकडे हिरवगार आहे आणि खूप थंडावा या ठिकाणी.
हम्म.
एकांत आहे मित्रांनो, जर भेट द्यायची असेल तर डोंबिवलीवरून फक्त आपल्याला ऑटोने या ठिकाणी यायला मिळेल गणेश नगर जेटी. तर इकडची सायंकाळला मित्रांनो खूप सुंदर असते आणि खूप छान वाटतं. विकेंड आपला विकेंड किंवा वीक ऑफ या ठिकाणी घालवायला खूप सुंदर आणि आपल्या डोंबिवलीमध्ये सुरू झाले. तर
आणि लवकरच त्याचं पूर्ण काम होत आहे, तर मग तुम्ही खरंच व्हिजिट द्या. आम्ही देखील पूर्ण काम झाल्यावर व्हिजिट करणार आहे.
लवकरच मित्रांनो काम पूर्ण होईल आणि आपण जेटी वगैरे स्टार्ट होणार आहे. जेटी स्टार्ट झाले ना आपण जेटी राईड वगैरे करणार आहोत आणि तेही आपल्याला याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. सो मित्रांनो आपण पाहिलं या ठिकाणी सायंकाळची वेळ झाली, सायंकाळचे सात वाजले आणि प्रचंड गर्दी या ठिकाणी झाली. बरीच लोक या ठिकाणी पाहण्यासाठी आले आहेत आपले गणेशनगर जेटीला. आपण मी या आणि डोंबिवलीतील आपला सर्वात सुंदर आणि खूप छान या ठिकाणी जेटी स्टार्ट होते. काही दिवसामध्ये मित्रांनो या ठिकाणी जेटी स्टार्ट होणार आहे, त्यानंतर आपण नक्की आवर्जून येऊया, जेटीची फेरी आपण घेऊया या ठिकाणी. आणि संध्या सायंकाळचा वेळ झाला आहे, बरीच या ठिकाणी कपल्स आलेले, बरीच ग्रुप आलेले मित्रमैत्रिणींचे फिरण्यासाठी आणि फोटो क्लिक करण्यासाठी वेगवेगळ्या पोजमध्ये या ठिकाणी बरीच असे स्पॉट आहे ज्या ठिकाणी आपण फोटो वगैरे क्लिक करू शकतो. तर आजचा हा सायंकाळचा दिवस आणि आपल्या गणेशनगर जेटीचा हा इकडपर्यंतचा नजारा. तर नक्की भेट द्या मित्र आपल्या गणेशनगर जेटी. सो मित्रांनो गणेशनगर जेटी आणि आपला हा रविवारचा सायंकाळ घालवलेला दिवस. डोंबिवलीपासून रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर असलेला आपल्या या ठिकाणी शेअरिंग ऑटो वगैरे पण मिळू शकतात आणि डायरेक्ट ऑटो पण येते. तर मित्रांनो गणेश जसं आपल्या कल्याणमध्ये गणेश घाट आहे तसंच या ठिकाणी गणेशनगर जेटी आतापर्यंत जेटी स्टार्ट झालेली नाही आहे, अर्धवट काम झाले, पण जेवढं काम आहे ते खूप सुंदर आहे मित्रांनो. लवकरच आपण या ठिकाणी जेटी स्टार्ट होणे झालेली पाहणार आहोत आणि त्यावेळेस आपण आवर्जून या ठिकाणी येणार आहे आणि पुढचे अपडेटही आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण जेवढं या ठिकाणी ते बनवलेले आहेत, ते स्टॉप वगैरे बनवले ते खूप सुंदर आहेत आणि खूप छान वगैरे वाटतात आहे.
तर चला मित्रांनो, आजचा हा संडेचा दिवस आणि एक एकांत घालवलेला. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून लवकरच भेटलं आपली पुन्हा एका नवीन प्रवासामध्ये. Till then bye.
Bye.